भारतीय सैन्याला दिवाळीचा रुचकर फराळ, विद्यार्थ्यांनी बनवलेले शुभेच्छा पत्रे, सीमावर्ती भागातील विद्यार्थ्यांसाठी शालेय व खेळाचे साहित्य तसेच सायकली पोहोचल्यात. मायेच्या फराळाचा घास या उपक्रमातून गेल्या अकरा वर्षापासून आधार सोशल ट्रस्टच्या वतीनं सीमेवर रक्षण करणाऱ्या जवानांसाठी सियाचीन बेस कॅम्पवर हा फराळ वितरित करण्यात येतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या उपक्रमाचे कौतुक करीत आगामी काळात या कामामध्ये संस्थेला मदत लागल्यास सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिलंय. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झेंडा दाखवल्यानंतर मुंबईतून हा फराळ सीमावर्ती भागात पाठवण्यात आला. राज्यभरातून पंधरा ते सतरा जिल्ह्यातील सुमारे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद शाळा या उपक्रमाशी जोडल्या गेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी आपल्या सुंदर हस्ताक्षरात राज्यस्तरीय ग्रीटिंग कार्ड स्पर्धेच्या माध्यमातून हजारो शुभेच्छा पत्रे तयार केली होती. आजवर पंधरा हजाराहून अधिक विद्यार्थ्यांचे संदेश सीमावर्ती भागातील जवानांपर्यंत पोहोचलेले आहेत. दौंडचे आमदार राहुल कुल, खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर, पुणे जिल्हा सरचिटणीस भाजपा गंगाराम जगदाळे, पुरंदर तालुका भाजपा सरचिटणीस विशाल कुदळे यांचे या उपक्रमाला सहकार्य लाभले. दोन हजार चौदापासून या उपक्रमाने पठाणकोट, पुगल, सिक्कीम, नथुला, जैसलमेर, पंजाब, डलहौसी, जम्मू, श्रीनगर, नागरोटा, सुंदरबनी, अखनूर, चुरनवाला आणि कारगिल रंधावा अशा दुर्गम सीमाक्षेत्रापर्यंत पोहोचून हजारो जवानांपर्यंत महाराष्ट्राचा स्नेह व कृतज्ञतेचा संदेश पोहोचवला आहे. गेली अकरा वर्षे अविरतपणे हा उपक्रम आधार सोशल ट्रस्टचे सर्वेसर्वा संतोष चाकणकर आणि त्यांचे सहकारी यांच्यातर्फे चालू आहे. फराळामध्ये मोतीचूर लाडू, बेसन लाडू, रव्याचे लाडू, शंकरपाळी, चकली, चिवडा, अनारसे, लसूण शेव, काजू बर्फी, कापणी शेव याचा समावेश होता. भारतीय सेनेने दाखवलेल्या विश्वासामुळे या उपक्रमातून सीमावर्ती भागातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, क्रीडा साहित्य आणि सायकली देऊन यांच्याशी सांस्कृतिक बंधन निर्माण करण्याचे काम आधार सोशल ट्रस्ट करत आहे. हा उपक्रम केवळ दिवाळी फराळापुरता मर्यादित नसून भारतीय संस्कृती आणि सैनिकांच्या त्यागाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण करणारा एक राष्ट्रीय संदेशवाहक उपक्रम ठरत असल्याचं आधार सोशल ट्रस्टचे अध्यक्ष संतोष चाकणकर यांनी म्हटलंय.